नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातून. एकोणीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास पेठ बुधवार गोवारीपुरा येथील तीन वर्षाचा चिमुकला सार्थक सिकंदर सोनवणे दुर्दैवाने जाम नदीच्या प्रवाहात वाहून गेला. सार्थकच्या आईने माहेरी आलेल्या वेळी काही क्षणातच आपल्या बाळाला गमावलं. एकाच क्षणात सगळे आयुष्य बदलून गेलं. परिवारातील ही घटना धक्कादायक बातमी समजताच गावकऱ्यांसह स्थानिकांनी तात्काळ शोध मोहीम सुरू केली. मात्र बाळ कुठेच आढळून आले नाही. शेवटी आज वीस सप्टेंबर रोजी सकाळपासून सुरू असलेल्या शोध मोहिमेत सावरगाव रोडवरील पुलापासून पाचशे मीटर अंतरावर सार्थकचा मृतदेह सापडला. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या काटोल पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला असून पुढील काय कायदेशीर कारवाई सुरू आहे.
ती घेतली म्हणून आपल्याकडे होता का?
या दुःखद घटनेचा निष्पाप जीव गेला आहे. आपल्या सर्वांच्या मनापासून श्रद्धांजली.
तहसील काटोल, जिल्हा नागपूर, पेठ बुधवार इथे चार वर्षाचा लहान बाळ पाण्यात वाहून गेला होता. आता पोस्टमार्टम झालेला आहे आणि इथे पोलीस स्टेशन वगैरे पूर्ण गाड्या पूर्ण पद्धतशीर इन्क्वायरी झालेली आहे आणि त्यांचे नातेवाईक आहे भरपूर. इथे बुधवार पेठचे नागरिक आहे चार पाचशे आणि आता ते दोन शब्द बोलणार आहे.
आज पेठबुधवार येथे खेळता खेळता हा पोरगा पाण्यात वाहून गेलेला आहे. तो आज आपल्याला सावरगाव पुलासमोर सापडला आहे. तर त्यांच्या परिवाराला दुःख झालेलं आहे. यामध्ये तिथं सुरक्षा भिंत वगैरे बनली पाहिजे किंवा याच्यानंतर कोणी लहान मुलांना असं काही झालं नाही पाहिजे. लहान मुलं तिथं खेळत असतात, असं काही झालं नाही पाहिजे आणि यांच्या परिवाराला काही आर्थिक मदत मिळाली पाहिजे. याच्यासाठी प्रशासनाने काही ना काही कारवाई करावी आणि त्यांना आर्थिक मदत द्यावी. त्यांचा मुलगा ल- हे झालेला आहे, तर त्यांना प्रशासनाकडून काही मदत झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची पेठबुधवार निवासियांची इच्छा आहे. हे काम सरकारने करावे आता.
संरक्षण. आपला संदीप माहुलकर, काटोल.
ही बातमी तुम्हाला महत्त्वाची आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.